नमस्कार लोकसंदेश न्यूज न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आजची विशेष बातमी पुण्यातील बस स्थानकातील बलात्कार प्रकरणातील मुख्य आरोपी दत्तात्रय गाडे याला अखेर आज अटक करण्यात आलेली आहे शिरूर तालुक्यातील गुणाट गावातील एका शेतात लपून बसलेल्या गाडे याला सत्तर तासांच्या शोध मोहिमेनंतर पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि या शोध मोहिमेत तेरा पोलीस पथकांचा समावेश होता तसेच डॉग स्कॉड आणि ड्रोनच्या मदतीने त्याचा शोध घेण्यात आला दत्तात्रय गाडीच्या मुसक्या आवळल्या सदतीस वर्षीय दत्तात्रय रामदास गाडे याला गुरुवारी रात्री दीड वाजता अटक करण्यात आली तो रात्री उशिरा एका नातेवाईकाच्या घरी जेवणासाठी गेला होता जिथे त्याने पश्चाताप व्यक्त केला आणि पोलिसांसमोर शरण जाण्याची इच्छा व्यक्त केली या माहितीच्या आधारे पोलिसांनी त्याला अटक केली आहे गाडे याच्यावर यापूर्वी चोरी दरोडा चेन स्नॅचिंग याच्यासारखे गुन्हे दाखल असून दोन हजार एकोणीसमध्ये तो जामिनावर सुटला होता पोलिसांनी आरोपीचा शोध घेण्यासाठी तेरा पथकांची स्थापना केली होती आरोपीबद्दल माहिती देणाऱ्याच एक लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केलं होतं गावात शंभर पोलिसांचा बंदोबस्त ठेवून डॉग स्क्वॉड आणि ड्रोनच्या मदतीनं शोध मोहीम राबवण्यात आली गाडी याला आज पुणे न्यायालयात हजर करण्यात आलेलं आहे आणि ही घटना मंगळवारी पहाटे पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या दरम्यान घडली सातारा जिल्ह्यातील फलटणे येथे जाण्यासाठी स्वारगेट बस स्थानकात बसची वाट पाहत असलेल्या सव्वीस वर्षीय तरुणीवर गाडी आणि बलात्कार केला त्याने दिदी म्हणत दुसऱ्या बसकडे नेले आणि तिथे उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्येही कृत्य केले या घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला होता गाडे याच्या अटकेनंतर पोलिसांनी त्याला लष्कर पोलीस ठाण्यात आणलेला आहे वैद्यकीय तपासणीनंतर त्याला पुणे जिल्हा सत्र न्यायालयात हजर केलं जाणार आहे आणि या प्रकरणातील पुढील तपास सुरू आहे अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सब्सक्राइब करा फेसबुक पेजला लाईक करा इंस्टाला, फॉलो करा